नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ह्या नेमक्या कशाच्या वड्या आहेत, हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ह्या भांड्यामध्ये ना एक कप इतका रवा घेतला आहे. रवा हा बारीक घेतला आहे बरं का, आणि पुन्हा अर्धा कप, एकूण आपण रवा घेणार आहोत दीड कप इतकं. हे असं भांडं ना मोठंच घ्यायचं बरं का, कारण आपण ह्याच्यामध्ये रवा मळून घेणार आहोत ना म्हणून. रवा इथं बारीक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर मिक्सरला एकदा फिरवून घ्या, तुम्हाला इथं बारीकच रवा वापरायचा आहे. आता ह्याच्यामध्ये ना साधारण एक तीन चमचे इतकं दही घेतलेलं आहे. दही जर नसेल ना ह्याच्याऐवजी ताक घेतला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडासा एक पाव चमच इतका ओवा ना हातावरती चोळून घातला आहे. आता दही, ओवा, मीठ ना आपल्याला छान ह्या रव्यामध्ये ना मिसळून घ्यायचं आहे. पाणी ओतायची लगेच काही करायची नाही, कारण दही आपलं कितपत पातळ आहे ना ह्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला ना थोडं थोडं पाणी घालून ना हा रवा मळून घ्यायचा आहे बरं का. पाणी एकदम घालायचं नाही. आता पाणी जे आहे ते थंड आपलं रेग्युलर साधं असतं का नाही तेच पाणी घेतलेलं आहे बरं का, गरम वगैरे घेण्याची गरज नाही. आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडेल की रव्यामध्ये दही नाही घातलं तर नाही का चालणार, तर चालू शकेल, पण दही घातल्यामुळे ना चव छान येते बरं का. नक्कीच करून बघा आणि मग मला सांगा. आता तुम्ही ना रव्याच्या ऐवजी मैदा वापरू शकता, शिवाय गव्हाचं पीठ वापरला तरीसुद्धा चालेल. आता इथं बघा, इथं पूर्णपणे रवा घातलेला आहे, ह्याच्यामध्ये जरासुद्धा पिठाचा वापर केलेला नाही, त्यामुळे जरा असं खरबडीत तुम्हाला पीठ दिसतंय बघा. त्यामुळे काय करायचं माहिती आहे का, थोडा थोडा पाण्याचा शिंतोडा देऊन ना हे छान असं मर्दून मर्दून आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे छान जसं आपण मैद्याचं किंवा कणिक मळतो का नाही अगदी ती कशी असते तशी व्हायला हवी. बघा जरा सैलसर इथं मळलेला आहे, पण रवा हा असल्यामुळे ना भिजल्यानंतर फुलला जातो, त्याच्यामुळे नरम होतो. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात, कारण रवा छान प्रकारे फुलेल. तोपर्यंत इथं काही मी भाज्या चिरून घेतल्यात, ते म्हणजे बारीक चिरून कांदा, बारीक चिरून शिमला मिरची, बारीक चिरून कोबी आणि खिसले गाजर जे आहे ना त्याच्यावरचं साल काढून खिसून घेतलं. आता याच्यात तुम्हाला कुठली भाजी आवडत नसेल ती नाही घेतला तरीसुद्धा चालेल. आता जे गाजर आहे ना ते आपण बाजूला ठेवूयात आणि बाकीच्या ज्या भाज्या घेतल्यात ना त्या थोड्याशा हलक्याशा आपण फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी ना आपण गॅसकडे वळूयात. गॅसवरती ना पॅन ठेवलेला आहे बघा आणि अर्धी पळी इतकंच तेल घातलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशीच मोहरी घालायची, थोडीशी जिरे घालायचे, साधारण जरा पाव चमचला सुद्धा कमीच घालायचे. जिरे मोहरी छान फुलली की याच्यामध्ये आपण जो बारीक चिरला कांदा होता ना तो घालून घेणार आहोत. कांदा मध्यम आकाराचा एकच बारीक चिरून घेतला आहे बरं का. आता आपल्याला इथं भाज्या जास्त ओव्हरकुक किंवा शिजवून घ्यायच्या नाहीत, हलक्याशा आपल्याला नरम होण्या इतपत ह्या भाज्या परतून घ्यायच्या. कांदा बघा आता तुम्हाला इथे हलका नरम झालेला दिसत असेल. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं कोबी आणि सिमला मिरची, म्हणजे ते सुद्धा ना ह्याच्यासोबत छान प्रकारे असे नरम होतील.
इथं मीठ घालायचं नाही, नाहीतर भाज्यांना पाणी सुटेल ना म्हणून आपल्याला ह्या हलक्याच अशाच नरम करून घ्यायच्या आहेत. झाकणसुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर भाज्यांना पाणी सुटेल. बघा इथं तुम्हाला भाज्या ह्या थोड्या नरम झालेल्या दिसत असेल. आता गॅस बंद करून घेऊयात. खाली डिशमध्ये ना ह्या आपण फ्राय केलेल्या भाज्या ना काढून घेऊयात, म्हणजे ना त्या लवकर थंड होतील. तुमच्याकडे इथं ज्या कुठल्या भाज्या असतील ना त्या वापरलात तरीसुद्धा चालेल. अगदी फ्रोझन मटार वगैरे वापरलात ना असं ह्या भाज्यांबरोबर नरम करून म्हणजे तरीसुद्धा ना खायला खूप छान लागतं. अगदी भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता बघा ह्या आपण डिशमध्ये सर्व भाज्या भाजलेल्या थंड करायला ठेवल्या होत्या का नाही, त्याच्यामध्येच खिसलेलं गार गाजर घातलेलं आहे. त्याचबरोबर एक पाव चमच इतकं लाल तिखट, थोडीशी हळद, त्याचबरोबर इथं घालणार आहोत आपण चवीनुसार मीठ आत्ता घालायचं आहे, ते पण भाज्या थंड झाल्यानंतर, अगोदर घालायचं नाही. साधारण पाव चमचला थोडंसं जास्त इतकं मीठ घातलेलं आहे. पाव चमच इतकी धना पावडर, पाव चमच इतका गरम मसाला. तुम्हाला हवं तर इथं थोडीशी मिरीपूड घातलात ना तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. अगदी तुम्हाला इथं कुठली आणखीन भाजी वापरायची असेल ना, जसं की बारीक चिरून मेथी, बारीक चिरून पालक तरीसुद्धा चालेल. आता सर्व ना आपण छान प्रकारे असं मिसळून घेणार आहोत. तुम्ही उकडलेला बटाटा इथं मॅश करून वापरला तरीसुद्धा चालेल. इथं बघा ज्या साध्या भाज्या असतात ना, ज्या की आपल्या घरामध्ये नेहमी असतात, त्याच इथं भाज्या मी वापरल्यात. सर्व छान असं मिसळून झालं तर बघा इथं आपला हा मसाला तयार झाला. आपण हा बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत बघा आपण रवा जो मळून ठेवला होता ना तो छान प्रकारे असा भिजलेला आहे. बघा थोडासा फुलल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. आता वरून थोडंसं तेल लावून ना पुन्हा आपण छान हलकं नरम होईपर्यंत मळून घेऊयात. बघा कोणीच बोलणार नाही की हा तुम्ही रवा मळलेला आहे, अगदी मैद्यासारखा दिसत असेल की नाही. आता काय करायचे, जसे चपातीला उंडे करतो का नाही अगदी तसे करून घ्यायचे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे पुढील येणारे सर्व छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा आपल्या घरामध्ये अशी चाळण तरी असते की नाही मोदक किंवा वड्या उकडण्याची, त्याला तेल लावून घेतलेलं आहे बरं का. आता आपल्याला लागणार आहे पोलीपाट आणि बेलणं. आपण त्याच्यातलाच एक उंडा घेऊयात. ह्याला आपल्याला पीठ वगैरे लावायचं नाही. जर तुम्हाला लाटता येत नाही असं वाटलं तर ह्याला थोडंसं तुम्हाला तेल लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. सहजपणे लाटायला येतं. तेल लावल्यामुळे जरासुद्धा हे चिटकून बसत नाही. छान जशी चपाती लाटतो का नाही अगदी तसं लाटून घ्यायचं आहे बरं का. बऱ्याच वेळा जर तुम्हाला पलटी करता येत नसेल तर काय करायचं, असं जे आपलं पोलीपाट असतं ना ते सारखं गोल गोल एकाच दिशेने फिरवायचं आणि मग लाटून घ्यायचं. बघा जशी चपाती असते तसं छान प्रकारे लाटून घेतलं आहे. आता वरून इथं मी टॅमॅटो सॉस वापरत आहे. टॅमॅटो सॉस घरी कसा करायचा ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, पाहू शकता. छान असं सगळीकडे टॅमॅटो सॉस पसरून घेतलं. तुम्ही अगदी हिरवी आपली ग्रीन चटणी जी असते ना पुदिन्याची, ती इथं वापरलात तरीसुद्धा चालेल. आता आपण जो तयार केलेला मसाला होता ना तो भरपूर असा आपल्याला ह्याच्यावरती घालायचा आहे, एक साधारण तीन चमच इतकं, आणि सर्वकडे ना असं छान प्रकारे असं आपण पसरून घेणार आहोत. बघा ह्या पद्धतीने. आता थोडंसं ह्या बोटाने असं आपण दाबून घेणार आहोत, म्हणजे ज्या भाज्या आहेत ना त्या छान छान प्रकारे अशा चिटकून दबून बसतील ना म्हणून. आता ह्याचा आपल्याला दाबून रोल करायचा आहे. बघा इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
छान सहजपणे रोल होतो. शेवटी ना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हा रोल ना रोल ना चिटकला जातो, निसटला जाणार नाही. त्याची जी टोकं आहेत ना तीसुद्धा दाबून घ्यायची, म्हणजे तिथनंसुद्धा आपल्या ज्या भाज्या याच्यामध्ये भरल्यात ना त्या बाहेर येणार नाहीत. थोडीशी टोकं आहेत ना ती थोडीशी मी काढून कापून घेतलेली आहेत बरं का, छान दिसण्यासाठी. आता आपला इथं हात पहिला रोल तयार झाला. आपण तेल लावलेल्या चाळणीला नेऊन ठेवायचा. आता आणखीन एक अशा पद्धतीनेच रोल केला. बघा सेम जशी चपाती लाटतो तशी लाटून घेतली. त्याच्यावरती टॅमॅटो केचप लावलं, त्याच्याबरोबर भरपूर आपण केलेला मसाला घातला आणि छान दाबून असा रोल करून घेतला. दोन्ही तर रोल करून घेतले. गॅसवरती कढईमध्ये बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. आता ही चाळण ना ह्या कढईवरती ठेवायची, झाकण ठेवून आपण दहा ते बारा मिनटं वाफून घेणार आहोत. आता एकाच नाश्त्यापासून तुम्ही दुसरासुद्धा प्रकार करू शकता बरं का. हा झाला आता पहिला प्रकार आणि आता इथं दाखवत आहे तो दुसरा प्रकार. जे आपण उंडे केलते ना त्याच्यातला छोटासा गोळा घेतलाय, जशी पुरी लाटतो तशी पुरी लाटून घ्यायची. आता आपण जो भाज्यांचा मसाला केला ना तो मध्यभागी भाग घालायचा आणि एक बाजू दुसरीकडे अशी दुमडून घ्यायची. म्हणजे इथं आपण केलेली आहे ही करंजी बरं का. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे सुद्धा ही तिखटवाली किंवा भरपूर भाज्यांची पौष्टिक करंजी करू शकता. आता छान असं पाणी लावून दाबून घ्यायचं, म्हणजे ते तेलामध्ये टाकल्यानंतर निसटणार नाही. वरून डिझाईन छान दिसावी म्हणून इथं काट्या चमच्याने बघा मी थोडीशी अशी डिझाईन करून घेतली. आता इथं ना ह्या करंज्या मी तळून घेणार आहे. तुम्ही अशाच वाफून खाल्ल्यात ना सॉससोबत खायला अप्रतिम खूप छान लागतात. पण जर आता ह्या मी तळून घेणार आहेत. बरेच जण कसे तेलकट ऑइली पदार्थ खात नाहीत ना, त्यांच्यामुळे ना त्यांनी वाफून घेऊ शकता. म्हणजे अगदी झिरो तेलामध्ये तुमची पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते. आता गॅसवरती कढईमध्ये बघा तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल हलकं गरम झालं की आपण तयार केलेल्या ज्या करंज्या होत्या ना त्या घालून घेतल्या. म्हणजे उरलेला जेवढा मसाला होता ना त्याच्या माझ्या चार इतक्या या करंज्या झाल्यात. आता दोन्ही बाजूनी छान हलका क्रिस्पीपणा येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत बरं का. गॅस मात्र बारीक ठेवायचा, म्हणजे छान क्रिस्पी ह्या आपल्या करंज्या तयार होतात. बघा छान प्रकारे ह्या तळल्या दोन्ही बाजूने. तर आता आपण काढून घेऊया. सुरुवातीला दोन करंज्या तळून घेतल्या का नाही, कारण कढई छोटी होती ना माझी इथं म्हणून, आणि राहिलेल्या ज्या दोन करंज्या होत्या ना त्या पुन्हा तळून घेतल्या. तोपर्यंत बघा हे जे आपले रोल आहेत ना ते वाफवायला ठेवून ना बारा मिनटं झालेत. आता रोल हे कसे वाफवले गेले समजण्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये टूथपेस्ट घालू शकता किंवा चाकू घालू शकता. क्लीन आला की समजायचं हे रोल आपले वाफून झालेत. आता गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घ्यायची. चाळणीतला थंड झाल्यानंतरच ह्या वड्या बाहेर काढायच्या आहेत बरं का. आता तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता, म्हणजे जाड पातळ. इथं तर ना मी पातळसुद्धा नाही आणि जाडसुद्धा नाही, छान जशा आपण अळूच्या वड्या वगैरे कापून घेतो का नाही अगदी तशा कापून घेतल्यात. वा बघू शकता अगदी तुम्हाला दिसण्यावरून समजतच असतील त्या काय भारी झाल्या. मी हा नाश्ता ना वेगवेगळ्या प्रकारचा करून खाऊ शकता. जसं की तुम्हाला गव्हाच्या पिठाची स्लरी करून घ्यायची आहे किंवा मैद्याची केलात तरीसुद्धा चालेल. त्याच्यामध्ये ह्या जो नाश्ता आहे, ह्या ज्या वड्या आहेत त्या डुबून तेलामध्ये तळून घेतलात ना तर छान कुरकुरीत एकदम टेस्टी लागतात बरं का, आतमध्ये भरपूर भाज्या असल्यामुळे.
पण बरेच जण तेलकट ऑइली खात नाहीत. मग तुम्ही ना जिरे, मोहरी, कढीपत्ता ह्याची फोडणी द्या आणि मग ह्या वड्या घालून त्याच्यामध्ये परतू शकता किंवा ती तयार फोडणी ह्याच्यावरती घालून खाऊ शकता. आता इथं मी तसं काहीच केलं नाही, कारण ऑलरेडी भाज्या आपण छान प्रकारे फ्राय करून घेतल्यात. शिवाय हे रोल आपण वाफवून घेतले, त्यामुळे तुम्ही तसंच ना असं टॅमॅटो केचपसोबत शिवाय मोमोची जी चटणी असते ना त्याच्यासोबत खाऊ शकता. अगदी ह्याची चव सांगायला गेलं तर जवळपास मोमोज कसं असतं का नाही अगदी तसे लागते. बघा बरेच जण असे सुद्धा आहेत जे की त्यांना चटरपटर चटपटीत असं खायला हवं असतं. मग तुम्ही ह्या भाज्या घालून करंजा करू शकता. आवाज ऐका, मग तुम्हाला कळेलच. छान रव्याच्या असल्यामुळे क्रिस्पी कुरकुरीत होतात. संध्याकाळच्या नाश्त्याच्या वेळेस असू दे, मुलांना तुम्ही घरच्या घरी असे पदार्थ बनवून देऊ शकता.
मुलांना
आवडणार नाही असं तर होणारच नाही, पण तुम्हाला कुठली जास्त पद्धत आवडली ना नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
मुलांच्या.
टिफिनसाठी हवं असेल तरीसुद्धा तुम्ही हा नाश्ता देऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.